मराठी आपलं शहर आपली बातमी मालेगाव शहराजवळ मुंबई आग्रा महामार्ग धुळे बायपास रोडवरील वरील कांकरी या शोरूम समोर मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रोडवर रात्रीच्या सुमारास अज्ञात सहा जणांनी दोन दुचाकीवर हत्यारांसह येत एका व्यापाऱ्याला पंचवीस लाखांना लुटल्याने एकच खळबळ उडाली मालेगाव येथील व्यापारी मनोज चांदमल मुथ्था वय वर्ष त्रेचाळीस हे ट्रेडिंग संकेत ट्रेडिंग कंपनीचे मालक आहेत त्यांचे टेहरे आर टीओफिस जवळ संकेत दुकान आहे ते रात्रीच्या दरम्यान आपल्या दुकानातील सर्व खरेदी विक्रीचा व्यवहार करून रोख रक्कम व खरेदी विक्री रजिस्टर असे त्यांची चारचाकी वाहन मारुती क्रमांक घरी घेऊन जात असताना मालेगाव शहराजवळ मुंबई आग्रा महामार्ग धुळे बायपास रोड जवळ कांकरिया शोरूमच्या समोर मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रोडवर स्पीड ब्रेकर जवळ त्यांनी त्यांची गाडी हळू केली असता मागून एका दुचाकीवरून धारदार हत्यारासह अज्ञात साधारण पंचवीस ते तीस वयोगटातील तीन जण येऊन तू आम्हाला कट मारला अशी कुरापत काढत त्यांना शिबिगाड केली त्याचवेळी मागून पुन्हा एका दुचाकीवर धारदार हत्यारासह अज्ञात तरुण साधारण पंचवीस ते तीस वयोगटातील येऊन त्यांनी त्यांच्या गाडीची मागची काच फोडून गाडीतील दोन पैशांनी भरलेल्या थैल्या काढल्या गाडीची चावी काढून त्यांनी पोबारा केला घटनेची माहिती समजताच घटनास्थळी पोलीस अधिकारी कर्मचारी दाखल झाले स्थानिक व्यापारी नागरिकांनीही यावेळी मोठी गर्दी केली या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले इथं आल्यास कुठल्याही गाडी हळू झाली ना ते बोलणे कट मारला दोन जण आले मग कट मारला गाडी हळू केली हळू केली त्यांनी लगेच गाडीत हळू केलीच केली गाडी लगेच कोणते हे केले म्हणे कट मारलं मागून दोन जण आले मग मा मागून आले लगेच त्यांनी काचा फोळायचं मागून लगेच थैल्या काढल्या गाडीतून दोन थैल्या त्या काढल्या लगेच पुढची काचे करून गाडीची चावी काढली आणि लगेच निघून गेले आम्ही पाऊसर आम्ही खाली उतरलो मग आमच्या ध्यानात आलं की हे असे होते बाई आपण कट बिट काही मारला नव्हता पण ते कटचं त्यांनी सांगून आम्हाला तसं ते हे केलं सहा जण होते दोन मोटरसायकल होते तर कॅश तर नव्हती पण तरी सांग साधारणत आमच्या भरण्याच्या हिशोबाने तेवीस ते पंचवीस लाखच्या आसपास रुपये होती